नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 19 जुलै 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. त्यानुसार आज आपण जर का पाहिलं गेलं तर आज मुंबई आणि उपनगरामध्ये येलो अलर्ट आहे. मुंबईमध्ये आणि काही भागांमध्ये मुंबईलगतच्या जोरदार पाऊस पडत आहे. त्यामध्ये मुंबई आपण पाहायला गेलो, नवी मुंबई, पनवेल, ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच वसई, विरार, पालघरपर्यंत आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे. त्यासोबतच लागून असलेल्या रायगड जिल्ह्याला आज येलो अलर्ट दिलेला आहे. रायगड जिल्ह्यातील काही भागांमध्ये, त्यामध्ये अलिबाग, पेण, उरण या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्यासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर काही भागात समुद्र किनारपट्टीच्या काही भागाला मुसळधार पावसाचा आज इशारा दिलेला आहे. दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, रत्नागिरी या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. येलो अलर्ट या भागामध्ये आज दिलेला आहे. त्यासोबतच तळकोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. सावंतवाडीमध्ये सुद्धा पावसाचा जोरदार अलर्ट हवामान विभागाने आज दिलेला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा काही भागामध्ये आज येलो अलर्ट आहे. कोल्हापूर आणि कोकणलगतच्या गावांना जोरदार पाऊस पडू शकतो. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, पाटण या भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या ठिकाणी आज जोरदार असा पाऊस पडताना, मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच फलटण, लोणंद या भागाला सुद्धा पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये आज पावसाचं वातावरण आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर ढगाळ वातावरणसुद्धा काही प्रमाणामध्ये राहणार आहे. त्यामध्ये दौंड, बारामती, इंदापूर या जिल्ह्या तालुक्यांचा समावेश आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये आपण पाहिलं गेलो तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, करडा या भागामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज पडताना दिसतील, तर काही ठिकाणी जोरदार असा हा पाऊस पडताना दिसत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. बीड जिल्ह्यातील परळी, गेवराई, माजलगाव, कैज या भागामध्ये आपल्याला आज काही ठिकाणी जोरदार असा मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, पंढरपूर, माळशिरस, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. सोलापूर ग्रामीणला जोरदार पाऊस असा पडेल, तर शहरामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसात सरी आज पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका बसत आहे. तेथील तुळजापूर, वैराग, बार्शी येथे आज जोरदार असा पाऊस पडत आहे. लातूर जिल्ह्याच्या सुद्धा काही भागांना आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये उदगीरचा सुद्धा समावेश आहे. औसा, निलंगा येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नांदेड जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. नांदेडमधील देऊलगूर, भोकर या भागामध्ये जोरदार असा मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही भागामध्ये अतिवृष्टीचा सुद्धा इशारा दिलेला आहे. भोकरमध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट दिलेला आहे. परभणी जिल्हासोबतच हिंगोली जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आज आपल्याला बसताना दिसणार आहे. हिंगोलीनंतर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आज अतिवृष्टीचा सुद्धा इशारा या भागाला आज हवामान विभागाने दिलेला आहे. त्याबरोबरच लागून असलेला यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर पुलगाव, वाडकी, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, चिमूर या भागामध्ये सुद्धा आज उमरखेडा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. नागपूर आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह थोडाफार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस या भागाला आज पडताना आपल्याला दिसणार आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, मोझरी, आर्वी, चंदूर या भागाला सुद्धा आज दर्यापूर पाऊस पडताना दिसत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील जळगावसोबत भुसावळ, जामनेर, मलकापूर, रावेर, एरंडोल, परोडा, पाचोरा, अमलनेर या भागामध्ये, बुलढाणा येथे सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेले तर आपल्याला दिसेल नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोरदार फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलं तर नाशिक जिल्ह्यातील निफाड, मालेगाव, मनमाड, सिन्नर, येवला, कोपरगाव, इगतपुरी या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो.
त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला येथील कन्नड, सिल्लोड या तालुक्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला.